तुम्हाला वाटत असेल एवढं पाणी कसं काय जमलंय, सगळं सांगतो मित्रांनो, तुम्ही आत्ताच फॉलो करून घ्या आणि Vlog शेवटपर्यंत बघा. तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन एका मिनी Vlog मध्ये. मित्रांनो हा डायरेक्ट ना जेसीबी घेऊन आलो होतो तीन गोण्या काढण्यासाठी. म्हटलं वा बाई, आज सकाळी सकाळी गोण्या काढायच्या होत्या आपल्याला. तर गोडाऊनला आलेलो होतो, दिनेश भाईला गोण्या घ्यायच्या होत्या, त्याला काढून दिली गोणी. नंतर आपल्याला औषध घ्यायचं होतं अद्रकीला सोडण्यासाठी. मग काय मित्रांनो, आपण औषध घेतलं आणि डायरेक्ट शेतात येऊन पोहोचलो खताची गोणी घेऊन. तर मित्रांनो आपण मग नंतर खताची गोणी कालून गेलून घेतली आणि मस्त पैकी बकेट भरून आपण खत वगैरे पूर्ण शेतामध्ये टाकून घेतलं. मित्रांनो खतरनाक घाम येत होता, कारण की ऊन पण एकदम कडक होतं ना. तर आपण गाडी वगैरे काढली ना आपण निघालो वरच्या शेतामध्ये जाण्यासाठी. तर मित्रांनो रस्त्यात दिसलं आपल्याला जांभळाचं झाड. तर मित्रांनो कोणाकोणाला जांभूळ आवडतात तर कमेंट करून सांगा. आणि हा मला तर नाही आवडत म्हणून आपण डायरेक्ट गाडी घेऊन निघालो आपण शेतामध्ये जाण्यासाठी वरच्या. तर मित्रांनो वरच्या शेतात आलो आणि मोटर चालू करायची होती म्हणून आपण मोटर वगैरे चालू करून दिली. वातावरण तर एकदम कडक होतं. परत आपण खालच्या शेतात आलो. मित्रांनो आपण अद्रकीला पाणी सोडलं. बघा मित्रांनो खत पण टाकलं आणि पाणी पण सोडत. तर तेवढ्यात वरून पाऊस चालू झाला. म्हटलं वा बाई, बघितलं तर काय वरच्या शेतामध्ये ऊन पण पडते आणि पाऊस पण पडतोय. तेवढ्या पावसामध्ये आपली आजी मेथ्याची भाजीची ना जोड्या बांधत होती, कारण की उद्या बाजार होता. तर बघा मित्रांनो किती खतरनाक पाऊस. तर मित्रांनो वाटलं पण नव्हतं एवढा पाऊस होईल म्हणून, कारण की पूर्ण शेतामध्ये पाणी होतं आणि इतकं जोरात पाऊस झाला होता ना, काय सांगू तुम्हाला. तुम्हीच बघा आता किती पाणी शेतामध्ये. मित्रांनो म्हटलं आता थांबून काही फायदा नाही, आपण घरी जावा. तर बघा मित्रांनो गावातल्या पुलावर पण एकदम खतरनाक पाणी होतं, कारण की मी पूर्णपणे ओलं झालेलो होतो पावसामध्ये. अर्धे माणसं तर पुलाच्या पलीकडे होते. बघा तुम्ही किती खतरनाक पाणी. तर मित्रांनो Vlog आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करायला विसरू नका. थांबा थांबा आणि पाणी बघून जा किती पाणी आहे पुलावर.